नमस्कार मित्रांनो, खानापूर मतदारसंघाच्या इतिहासात बाबर गटाने विधानसभेची हॅट्रिक करण्याचा करिश्मा केला. मतदारसंघात बाबर गट आणि पाटील गट यांचा सामना स्वर्गीय आमदार अनिल बाबर हे पहिल्यांदा विधानसभेला सामोरे गेले त्यावेळेपासून सुरू झाला. एकोणीसशे एकोणनव्वद पासून झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकोणीसशे पंच्याण्णव व एकोणीसशे नव्याण्णवचा अपवाद वगळता या निवडणुका बाबर गट आणि पाटील गट यांच्यामध्ये झाला. या विधानसभा निवडणुकात दोन हजार चार व दोन हजार नऊ मध्ये पाटील गटाने बाजी मारली, तर एकोणीसशे एकोणनव्वद, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस मध्ये बाबर गटाने बाजी मारली. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जरी दोन हजार चार व दोन हजार नऊ या काळात विधानसभेत जरी पराभव झाला असला तरी बाबर गटाने लोकांचा संपर्क कमी होऊ दिला नाही. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका ताकदीने लढवून सत्ता मिळवण्यात यश मिळवले होते. तालुक्यातील कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद व पंचायत समितीवर संधी दिल्या, त्यामुळे त्यांच्याकडे दुसऱ्या फळीतील नेत्यांची फौज तयार होती. तर दुसरीकडे पाटील गट केवळ आमदारकी आली की कार्यकर्त्यांची जमवाजमव करून बेरजा करणे ही भूमिका घेत होता. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कधी ताकदीने उतरला नाही किंवा कार्यकर्त्यांना उभे राहण्यासाठी ताकद दिली नाही. परिणामी या दहा वर्षात बाबर गटातील जवळजवळ आठ जिल्हा परिषद सदस्य व सोळा पंचायत समिती सदस्यपदी लोकांना संधी मिळाली. काहींना जिल्हा परिषदमध्ये सभापतीपद मिळाले तर काहींना पंचायत समितीमध्ये सभापतीसह इतर पदे मिळाली. त्यामुळे बाबर यांचे कार्यकर्ते नेहमीच उत्साहात पाहायला मिळतात. दुसरीकडे आटपाडी तालुक्यात तानाजी पाटील यांच्यासारखे कट्टर कार्यकर्ते तयार करून बाबर गटाने त्यांना ताकद दिली, तर पाटील गटाच्या बाजूला दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांची वानवा असते. स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात नसल्याने कार्यकर्त्यामध्ये निरुत्साह पाहायला मिळतो. आटपाडी तालुक्यात एखादा प्रभाव असणारा हक्काचा कार्यकर्ता त्यांच्याकडे नाही, तर विटेच्या पाटलांना आमदारकीशिवाय कार्यकर्त्यांची आठवण होत नाही असं कार्यकर्त्यांकडून खाजगीमध्ये बोलण्यात येत. अनिलभाऊ बाबर यांनी दोन पराभवानंतर आपली कामाची पद्धत बदलली होती. कोणीही व्यक्ती कसलंही काम घेऊन गेला तर अनिल भाऊ ते काम करण्याची भूमिका घेत, मग ते पोलीस स्टेशन असो अथवा तहसील कार्यालय, असा संदेश जनतेत जात होता.
दुसऱ्या बाजूला पाटील गट लोकांच्या पोलीस स्टेशन अर्थात तहसील कार्यालयातील कामात कार्यकर्त्यांना हात देण्यास कमी पडत होता असं बोललं जातं. शिवाय प्रत्येक गावातील लोकांशी बाबर यांचा प्रत्यक्ष संपर्क येत होता, त्यामुळे लोकांशी त्यांची नाळ जोडली गेली होती. तर पाटील गटाच्या पतसंस्था, बँकांचे कर्मचारी आणि शैक्षणिक संस्थांचे शिक्षक या माध्यमातून संपर्क, त्यामुळे सामान्य लोकांपेक्षा संस्थेतील कर्मचारी जास्त उत्साही असल्याचं वातावरण नेहमी असते. तो उत्साह कार्यकर्त्यामध्ये पाहायला मिळत नाही. एकंदर जोपर्यंत पाटील गट स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये खरोखर ताकदीने उतरत नाही तोवर मजबूत आव्हान उभे करण्यामध्ये साशंकता असेल. दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते जोवर घडत नाहीत तोवर पाटील गटाची बांधणी मजबूतीने होणार नाही. आटपाडी तालुक्यातील नव्या नेतृत्वाला बळ देऊन ते उभे करण्याचा पुरेपूर प्रयत्न झाला पाहिजे. हक्काचे कार्यकर्ते ताकदीने उभे राहिले पाहिजेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बाबर गटाचे उमेदवार सुहास बाबर जेवढे उत्साही होते त्यांच्यापेक्षा जास्त उत्साह त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळत होता. तर दुसऱ्या बाजूला वैभव पाटील यांच्यामध्ये जो उत्साह होता तो ग्रामीण भागातील त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तितक्या प्रमाणात पाहायला मिळत नव्हता. शिवाय ऐनवेळी पक्ष बदल करणे त्यांना हानिकारक ठरले. एकंदर सुहास बाबर यांचा विजय हा बाबर गटाच्या दहा वर्षातील कामाचा, लोकांशी संपर्क, स्थानिक स्वराज्य संस्थेतील कामाचा आणि दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना ताकद देण्याचा परिपाक आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.